मित्रांनो, जर तुमच्याही घरी मुलगी असेल, तसेच तुमच्या मुलीकडे जन्माचा दाखला असेल, तुमचे वार्षिक उत्पन्न हे एक लाखापर्यंत असेल आणि तुम्हाला तुमच्या मुलीच्या शिक्षणाची व लग्नाची चिंता सतावत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण की मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शासनाच्या एक अशा योजनेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत ज्या योजनेमुळे तुमची मुलगी ही लखपती होणार आहे. तर ही कोणती योजना आहे, या योजनेचा लाभ काय आहे, तसेच या योजनेचा लाभ तुम्ही कसा घेऊ शकतात, कागदपत्रे काय काय लागतील, अटी शर्ती याविषयी सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा मित्रांनो, आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर व्हिडिओ सुरू करूया मित्रांनो. मित्रांनो, शासनाकडून नेहमीच मुलींना व महिलांना सक्षम व आत्मनिर्भर बनवण्यासाठी वेगवेगळ्या कल्याणकारी योजना राबवल्या जातात. विविध प्रकारच्या अशा योजना आहेत ज्या योजनांमधून महिलांना व मुलींना आर्थिक लाभ हा दिला जातो. त्या योजनांपैकीच एक नव्या स्वरूपात शासनाकडून नवीन योजना खास मुलींसाठी सुरू करण्यात आली आहे आणि ती योजना आहे मित्रांनो लेक लाडकी योजना. मित्रांनो, लेक लाडकी या योजनेअंतर्गत पात्र मुलींना एक लाख एक हजार रुपये मिळतात, ज्यामुळे मुलींना शिक्षण घेण्यासाठी मदत मिळते. तर या योजनेचा लाभ हा कशा प्रकारे दिला जातो अगोदर आपण याविषयी जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुमच्या कुटुंबात मुलीचा जन्म झाला तर या योजनेअंतर्गत पाच हजार रुपये मिळतात. ती मुलगी पहिलीत गेल्यावर या योजनेअंतर्गत सहा हजार रुपये मिळतात. तसेच ती मुलगी सहावीत गेल्यानंतर सात हजार रुपये मिळतात. तसेच ती मुलगी अकरावीत गेल्यावर आठ हजार रुपये मिळतात आणि मुलीच्या वयाचे अठरा वर्षे पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये थेट बँक खात्यात मिळतात. अशा प्रकारे या योजनेअंतर्गत एकूण एक लाख एक हजार रुपये मिळतात. मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढविणे, मुलींच्या शिक्षणास चालना देणे, कुपोषण कमी करणे, शाळा बाह्य मुलींचे प्रमाण हे शून्यावर आणण्यासाठी प्रोत्साहित करण्याच्या उद्देशाने ही योजना शासनाकडून राबविण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला कोणकोणती कागदपत्रे ही आवश्यक आहेत याविषयी जाणून घेऊया. तर मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी लाभार्थीचा जन्माचा दाखला म्हणजेच मुलीचा जन्माचा दाखला या ठिकाणी आवश्यक आहे. कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा जास्त नसावे याबाबत तहसीलदार सक्षम अधिकारी यांचा दाखला आवश्यक राहील. त्याच्यानंतर मित्रांनो, लाभार्थीचे आधार कार्ड, प्रथम लाभ घेतेवेळी आधार कार्डची आवश्यकता नाही मित्रांनो, कारण की मुलीचा जन्म झाल्यानंतर लगेचच तिचा आधार कार्ड नसल्या कारणाने या ठिकाणी मुलीच्या जन्मानंतरचा जो लाभ आहे पाच हजार रुपयाचा तो घेण्यासाठी आधार कार्डची आवश्यकता राहणार नाही. परंतु त्याच्यानंतर तुम्हाला बाकीचे हप्ते घेण्यासाठी या ठिकाणी आधार कार्ड हे आवश्यक राहणार आहे. त्याच्यानंतर पालकाचे आधार कार्ड, त्याच्यानंतर मित्रांनो बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, त्याच्यानंतर कुटुंबाचे रेशन कार्ड, पिवळे अथवा केसरी रेशन कार्डची या ठिकाणी तुम्हाला झेरॉक्स प्रत लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मतदान ओळखपत्र, शेवटच्या लाभाकरिता अठरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर मुलीचे मतदार यादीत नाव असल्याचा दाखला सुद्धा या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर संबंधित टप्प्यातील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधित शाळेचा दाखला म्हणजेच बोनाफाईड. त्याच्यानंतर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र म्हणजेच या ठिकाणी एक किंवा दोन मुलींनाच या ठिकाणी लाभ घेता येणार आहे, त्यामुळे तुमचे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र हे आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अंतिम लाभाकरिता मुलीचा विवाह झालेला नसणे आवश्यक राहील. अविवाहित असल्याबाबत लाभार्थीचे स्वयं घोषणापत्र म्हणजेच मित्रांनो अठरा वर्षाची मुलगी झाल्यानंतर जे पंच्याहत्तर हजार रुपये दिले जातात त्यावेळेस मुलीचे लग्न हे झालेले नसले पाहिजे आणि त्यासाठी मित्रांनो अविवाहित असल्याबाबतचा मुलीचा या मुलीचे या ठिकाणी स्वयं घोषणापत्र हे लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो लेक लाडकी या योजनेचा लाभ घेण्यासाठी हे दहा आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो आता या योजनेअंतर्गत अटी आणि शर्ती हे काय असणार आहेत याविषयी जाणून घेऊया. तर मित्रांनो या ठिकाणी ही योजना पिवळ्या व केसरी शिधापत्रिका धारक कुटुंबांमध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी वा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. त्याच्यानंतर मित्रांनो पहिल्या अपत्याच्या तिसऱ्या हप्त्यासाठी व दुसऱ्या अपत्याच्या दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज सादर करतेवेळी माता-पित्याचे कुटुंब नियोजन प्रमाणपत्र हे सादर करणे अनिवार्य राहणार आहे, जसे की आपण अगोदर पाहिले मित्रांनो. त्याच्यानंतर तसेच दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्य जन्माला आल्यास एक मुलगी किंवा दोन मुलींना या योजनेचा लाभ अनुज्ञेय राहील, मात्र त्यानंतर माता-पित्याचे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीस पूर्वी एक मुलगी किंवा मुलगा आहे व व त्यानंतर जन्माला आलेल्या दुसऱ्या मुलीस किंवा जुळ्या मुलींना स्वतंत्र ही योजना अनुज्ञेय राहील, मात्र माता-पित्याचे कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करणे आवश्यक राहील. त्याच्यानंतर मित्रांनो लाभार्थ्याचे कुटुंब महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक राहणार आहे. महाराष्ट्र बाहेर असले तर या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याच्यानंतर लाभार्थी बँक खाते महाराष्ट्र राज्यात असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लक्षपेक्षा जास्त नसावे. ज्या कुटुंबातील मुलींना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजेच एक लाखाच्या आतच असले पाहिजे. तर अशा प्रकारे या ठिकाणी या योजनेच्या अटी आणि शर्ती आहेत मित्रांनो. या अटी आणि शर्तींमध्ये बसणाऱ्या सर्व मुलींना या योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. तसेच मित्रांनो आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे या योजनेचा लाभ हा कसा घ्यावा. तर मित्रांनो या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अंगणवाडी सेविका तसेच पर्यवेक्षिका आणि मुख्य सेविका यांना भेटावे लागणार आहे आणि पुढची जी काही प्रोसेस असेल मित्रांनो त्याविषयी तुम्हाला त्यांच्यामार्फत माहिती देण्यात येईल. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही लेक लाडकी या योजनेअंतर्गत एक लाख एक हजार रुपयाचा लाभ हा तुमच्या मुलींसाठी घेऊ शकतात. तर व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. ही माहिती तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेअंतर्गत लाभ घेता येईल. तसेच मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.